मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रशासकीय इमारतीत उद्या म्हणजे 24 फेब्रुवारी रोजी मुंबई APMC सभापती व उपसभापती पदासाठी निवडणूक होणार आहे. मुंबई एपीएमसीच्या 21 सदस्यातील 10 शेतकरी प्रतिनिधींमधून सभापती व उपसभापतींची निवड होणार आहे. त्याकरिता 5 शासन नियुक्त संचालक, 5 मार्केट संचालक, एक माथाडी नेता व इतर सदस्य मिळून मतदान करणार आहेत. मात्र सध्याचे काळजीवाहू सभापती अशोक डक यांनी सभापती पदावर टिकून राहण्यासाठी आता एक नवीन खेळी सुरू केल्याचे दिसून येत आहे. अशोक डक यांच्या जवळच्या असलेल्या एका बीडच्या व्यक्तीने मुंबई उच्च न्यायालयामध्ये ही निवडणूक रद्द करण्याबाबत याचिका दाखल केली आहे. अमरसिंह पंजाबराव शिंदे असे याचिकाकर्त्याचे नाव आहे. या याचिकेमध्ये असे सांगण्यात आले आहे की 5 शासन नियुक्त संचालकांना मतदान करण्याचा अधिकार नाही, त्यामुळे ही निवडणूक रद्द करण्यात यावी. यावर निवडणुकी दिवशीच म्हणजेच 24 फेब्रुवारी रोजी न्यायालयात सुनावणी होणार आहे. त्यामुळे या याचिकाकर्त्याची मागणी मुंबई उच्च न्यायालय मान्य करणार की फेटाळणार याकडे सर्व संचालकांचे लक्ष लागले आहे. तर दुसरीकडे अशोक डक यांना सभापती पदावरून कायमस्वरूपी हटवण्यासाठी उच्च न्यायालयाच्या निकालापूर्वीच बिनविरोध सभापती निवडून आणण्याची तयारी देखील करण्यात आली आहे. Bureau report, APMC news.